गुरुवारी रात्री अंबरनाथच्या मोरिवली MIDCतील निकाकेम कंपनीत झालेल्या गॅस गळतीमुळे संपूर्ण अंबरनाथ शहरात केमिकलचा धूर पसरला. या घटनेनंतर आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांनी कंपनीची पाहणी केली असता यावेळी MPCB अधिकाऱ्यांवर त्यांनी चांगला संताप व्यक्त केलाय.
कधी काय दिसले ना माझ्या मतदारसंघात?
आपली मिटिंग झाली
काय आहे, कसलं प्रकरण आहे?
ॲसिडचं लिकेज झालं.
किती लिकेज झालंय?
ड्रममध्ये स्टोर होतं थोडं पाणी.
अहो, दररोज चालू आहे, दररोज. मला सांगा, मागच्या 6 महिन्यामध्ये 6-7 कंपन्याला नोटिसा दिल्या होत्या, बंद केल्या होत्या, त्या चालू कशा झाल्या? तुम्ही असं बघू नका कुठली कंपनी येते चालू.
नाही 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 बंद केलं तर सर काही कंप्लायन्स त्यांच्याकडनं काही कंप्लायन्स करून घेतलं तर चालू झालं असं नाही होणार.
मारीन आता एक कंप्लेंट करून घेतल्या असं चालू झाले. मग हे काय झालं?
ते ॲसिड ड्रम लीक झालं.
काय अशी ड्रम दररोज इथं चालू आहे, दररोज चालू आहे तुमचं.
साहेब, एवढं केमिकल सोडतात ना, बापरे. आम्ही आता.
साहेब, आमच्या जीवाशी कशाला खेळताय? दररोज 12च्या नंतर हे सोडतात आणि तुम्ही मला म्हणताय की कंप्लेंट केली आणि काय चालू झाल्या कंपन्या बंद केलेल्या. कंप्लेंट केल्या, काय कंप्लेंट केल्या? अहो, ह्याचा पण जसा वास येतो तसा वास चालू झाला परत. 6 महिने बंद होत्या कंपन्या, मग ही कशी झाली चालू?
याचा
ही कशी चालू झाली?
स्थानिक रहिवाशांनी सुद्धा मोरिवली MIDC लवकरात लवकर बंद करण्याची मागणी केली. अंबरनाथच्या मोरिवली MIDCतील निकाकेम प्रॉडक्ट्स नावाची कंपनी जी रासायनिक उत्पादन करत आहे, तिथे गुरुवारी रात्री 9 वाजताच्या सुमारास एक गंभीर घटना घडली. कंपनीतून अचानक रासायनिक धूर अंबरनाथ शहरात पसरला असता या धुरामुळे संपूर्ण अंबरनाथ शहरातील नागरिकांना डोळ्यांची जळजळ, घसा खवखवणे आणि श्वास घेण्यास त्रास होऊ लागला, ज्यामुळे शहरात घबराट पसरली. गेल्या 2 ते 4 महिन्यांपासून 5-6 कंपन्या बंद होत्या, मात्र त्या पुन्हा सुरू झाल्यानंतर परिसरातील नागरिकांना सतत त्रास होत आहे. नागरिकांनी सर्वच कंपन्या तात्काळ बंद करण्याची मागणी केली आहे. मुख्यमंत्र्यांकडे या निष्काळजी कंपन्यांविरुद्ध तक्रार दाखल करण्यात येणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली आहे.
हे MIDCचा रोजचा रात्री 12च्या नंतर घसा दुखणे, डोळे जळजळणे हा प्रकार इथं रोजचाच चालू होता. गेल्या मागच्या 6 महिन्यात हा त्रास काहीच नव्हता लोकांना, पण हे आता ह्या टायमाला ह्या कंपन्या एवढ्या मजूर झाल्यात, काही MPCBलाही जुमानत नाही इथे. आम्ही वारंवार कंप्लेंटी करून सुद्धा MPCBवाले काही इथं लक्ष घालत नाही आहे. ही बाजूची कंपनी कलर गेमवाली, ती एका महिन्यात परत चालू केली ताई 6 महिन्यांची नोटीस देऊन. आम्ही ते तिच्यावर कारवाई आम्हीच करायला लावली होती. हिचे बाई मागं कट्टा बांधलाय गटारीमध्ये, त्याचीही कंप्लेंट आम्ही केली होती, त्याच्यावर पण काही ॲक्शन नाही आहे. परत हे बाजूचे जे शेड मारलेत, आम्ही स्वतः MIDCमध्ये जाऊन कंप्लेंट करून आलोय, त्याच्यावर पण काही ॲक्शन घेत नाही लोक. म्हणजे या लोकांना काहीतरी चालू असेल ना या कंपन्यामधून, हे आम्हालाही समजतं काय ना काय चालू आहे यांना, पण ही लोक मग कारवाई का नाही करत? जेव्हा आम्हाला नागरिकांना एवढा त्रास होतो इथे, आम्ही वारंवार कंप्लेंट करून सुद्धा ही लोक ॲक्शन घेत नाही, म्हणजे काय यांचं?
मी इथे मोरोली गावातलीच आहे, त्यामुळे हमेशा इथे पोल्युशन होतच असतं कंपन्यांचं. आणि आता निसर्ग ग्रीनमध्ये आम्ही जवळजवळ 3000 फॅमिलीज राहतो आणि इथून जो गॅस येतो, तर रात्री जो गॅस सोडला तर त्यामुळे काही जणांचे पडदे देखील काळे झालेले आहेत. आमदार साहेब आणि खासदार साहेब यांनी प्रयत्न करून त्या कंपन्या बंद केल्या होत्या, परंतु काही जणांच्या वर्चस्वामुळे त्या कंपन्या पुन्हा चालू करण्यात आलेल्या आहेत. आमची पितळेची भांडी, तांब्याची भांडी सगळी आवडत आहेत. पुन्हा श्वास घ्यायला त्रास होतोय, टीव्हीचं प्रमाण वाढतंय आजाराचं आणि बरेच असे श्वसनाचे आजार लोकांना.
खरं सांगायचं म्हणजे आमच्या मोरोलीच्या तिन्ही बाजूनी केमिकल झोन आहे. सर्व लहान छोट्या छोट्या कंपन्या आहेत. आम्हाला रात्र 12च्या नंतर एवढं गॅस सोडतात का लोकांना जेवणाला वगैरे खूप त्रास. आमची भांडी आहे पितळेची किंवा तांब्याची, अशी काळी काळी होतात. आज जो रातचा प्रकार झाला आहे, निकम केम कंपनी आहे, इथं आज जाऊन बघा, त्याच्याकडे काही जे सेफ्टी पाहिजे काही नाही आहे. आणि आमच्या गावाला एवढा त्रास होतो आहे की आता आम्हाला सवय झालेली आहे, आमचा जन्म इथे गेला आहे. पण या शासनाने या केमिकल कंपनीमध्ये काय ते उचल घ्यावून आम्हाला या त्रासातून मुक्त करा, ही आमची विनंती आहे.
काल रात्री 8:30, 9 ते 10, 11, 12च्या मध्ये ह्या निकेम कंपनीमधून त्यांच्या निष्काळजीपणामुळे त्या ठिकाणी वायुगळती झाली आणि पूर्ण अंबरनाथचा पूर्व भाग अदृश्यमय झाला होता आणि लोकांना खूप त्रास झाला. आज अधिकारी या ठिकाणी आम्ही घेऊन आलो, त्यांनी सांगितलं की या निष्काळजीपणामुळे झालेलं आहे. गेले 2-4 महिने इथल्या 5-6 कंपन्या बंद होत्या, पुन्हा त्या चालू झालेल्या त्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून त्या आम्ही आज सर्वच नागरिकांनी सांगितलं की बाबा त्या सर्व कंपन्या बंद करा, जेणेकरून आमच्या या पूर्व भागातील आणि बाजूची जी काही मोरोली गाव आहे त्या गावाला त्रास होतोय. त्यासाठी आज आम्ही सर्वच अधिकाऱ्यांना सांगितले, ज्या ज्या कंपन्या ह्या ठिकाणी केमिकल आहेत त्या नियमानुकूल आहेत का तेही पहा. आपले अधिकाऱ्यांना ऑब्झर्वेशन करून ज्या कंप्लेंट अधुरी असतील तेही करून घेण्याचं आम्ही आज या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि मीच डायरेक्ट साहेबांचे मुख्यमंत्री साहेबांना या ज्या कंपन्या आहेत जे कंप्लेंट करून न करता चालू केलेले आहेत त्यांची मी स्वतः कंप्लेंट करणार आहे. हे बघा, यांचे जे अधिकारी आहेत नियमाप्रमाणे दररोज किंवा एक दिवसाआड प्रत्येक कंपनीमध्ये ते नियमाप्रमाणे कंपनी चालू आहे का नाही, त्यांचं सगळे काळजी घेतात का नाही ते कंपनीधारक केमिकल, ते बघणं गरजेचं आहे. आज त्यांच्या एका निष्काळजीपणामुळे लाखो लोकांचे जीव गेले असते, त्यासाठी त्यांची जबाबदारी आहे ना. आज ते असं म्हणू शकत नाही यांच्या निष्काळजीपणा आहे. ह्या कंपनीत कोणी वॉचमॅन पण नव्हता काल, मग ही जबाबदारी कोणाची?
मालकाला किंवा कंपनीधारक व्यवस्थित काम करतोय न करतोय हे त्यांच्या अधिकाऱ्यांनी बघितलं पाहिजे ना.
या घटनेनंतर 12 तासाच्या आत निकाकेम कंपनीला बंद करण्याचे आदेश देण्यात आले. कंपनीतील निष्काळजीपणामुळे ही कारवाई करण्यात आली आहे. घटनेच्या दिवशी कंपनीचा तंत्रज्ञ उपस्थित नव्हता आणि 12 तास उलटल्यानंतरही कंपनीचा मालक चेतन वोरा घटनास्थळी आला नव्हता. या निष्काळजीपणामुळे maharashtra प्रदूषण नियंत्रण मंडळाचे प्रादेशिक अधिकारी राजेंद्र राजपूत यांनी सकाळी निकाकेम कंपनीची पाहणी केली आणि त्वरित कंपनी बंद करण्याचे आदेश दिले.
कंपनीला आम्ही व्हॉलंटरी क्लोजर डायरेक्शन्स काढलेले आहेत, म्हणजे कंपनी बंद करण्यात आलेली आहे. आणि त्याच कारण जे दिलेले आहेत, तुमच्या कंपनीमध्ये ॲसिडच्या फ्यूमची जनरेट होऊन लोकांना त्रास झाला, मळमळ झाली, उलट्या झाल्या, त्या संदर्भात त्यांना कारणे दाखवा म्हणजे कारणे विचारलेले आहेत. दुसरं त्यांनी पाणी अनट्रीटेड पाणी जे नाल्यात सोडलेलं आहे त्याच्यामुळे आम्ही दुसरं एक ते कारण दिलं. आणि तिसरं म्हणजे तिथे कोणीही सायंटिफिक माणूस म्हणजे जो कळतो टेक्निकल माणूस उपस्थित नसल्यामुळे हा प्रकार झालेला आहे. म्हणजे कंपनीचे जे निग्लिजन्स असल्यामुळे त्यांनी नोटीस दिलेली आहे. आपण कंपनी बंद करण्याची नोटीस दिलेली आहे. कंपनीचं पूर्ण ऑडिट झाल्याशिवाय कंपनी पुन्हा चालू करता येणार नाही. याच्यामध्ये maharashtra पोल्युशन कंट्रोल बोर्डाची पण त्यांना हरकत घ्यावं लागेल पुन्हा चालू करण्यासाठी. तसेच maharashtra औद्योगिक संचालनालय मीन्स सेफ्टी डिपार्टमेंट डिश या डिपार्टमेंटची पण त्यांना परमिशन घ्यावं लागेल, तेव्हाच आपण ती कंपनी चालू करू.
Bureau report, Nyay Darbar, Ambernath.